एका मुलीने ब्लिंकिटवर सेल करून तीस लाख रुपये कमवले आणि हेच तुम्ही सुद्धा करू शकता. कसं ते सांगतो.
स्वागत आहे तुमचं आमच्या शंभर दिवस शंभर बिझनेस आयडिया सिरीजच्या विसाव्या एपिसोडमध्ये.
ब्लिंकिटवर सेल करणं खूप सोपं आहे. तुम्हाला फक्त या कॅटेगरीमधले कुठलेही प्रोडक्ट्स विकायचे आहेत, जसे की grocery, fresh fruits, bakery items, electronics, beauty, personal care आणि बेबी प्रोडक्ट्स. तसेच तुमच्याकडे कुठलीही युनिक वस्तू असेल तर ती तुम्ही ब्लिंकिटवर सेल करू शकता.
समजून घेऊया याची प्रोसेस. तुम्हाला फक्त seller dot Blinkit dot com वर जायचं आहे आणि तुमचं सेलर अकाउंट क्रिएट करायचं आहे. यात फक्त काही डिटेल्स फिल करायचे आहेत आणि डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. त्यानंतर अप्रुव्हलची वाट बघायची. एकदा काय अप्रुव्हल आलं की प्रॉडक्ट डिस्क्रिप्शन ऍड करायचं आणि जवळचं वेअर हाऊस सिलेक्ट करायचं. मग तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट रजिस्टर करायला पंचवीस हजार रुपये पे करायचे आहेत, जे नंतर तुमच्या ब्लिंकिट ऍड वॉलेटमध्ये क्रेडिट होतील, ज्याने नंतर तुम्ही तुमचे प्रॉडक्ट प्रमोट करू शकता. प्रॉडक्ट रजिस्टर झालं की ब्लिंकिट तुम्हाला सांगेल की किती क्वांटिटी वेअर हाऊसला पाठवायची आहे. एकदा का तुम्ही प्रॉडक्ट वेअर हाऊसला पाठवलं की लगेच तुमचं प्रॉडक्ट लाईव्ह होईल.
अशा सॉलिड आणि भन्नाट बिझनेस आयडियासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.